सोने चांदीच्या चोरीच्या घटना होत असल्याचे आपण ऐकले असेल, मात्र बोकड चोरीची घटना आपण ऐकली आहे का? कदाचित नाही ना? मग ऐका. शिर्डीतील नवीन पिंपळवाडी रोडवर दोन बोकड चोरांना स्थानिकांनी रंगेहात पकडून त्यांच्याकडे बोकड कापण्याचे साहित्य देखील आढळून आले. या दोघांनाही स्थानिक रहिवाशांनी शिर्डी पोलिसांच्या स्वाधीन केले.
शिर्डीतील नवीन पिंपळवाडी रोड लगत असलेल्या मुन्ना सय्यद यांच्या घरासमोर काही शेळ्या आणि बोकड बांधलेले असतात. शनिवारी दुपारी साधारण 1 वाजता दोघांनी त्यांच्या घरासमोरील बोकड चोरून नेण्याचा प्रयत्न केलाय. बराच वेळ हे दोघे या ठिकाणी पहारा देत होते. जेव्हा त्यांनी यातील एक बोकड उचलला तेव्हा सय्यद यांनी त्याला रंगेहात पकडले. बोकड चोरीच्या या घटनेने परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. बघ्यांच्या गर्दीने तर वाहतूकच विस्कळीत केली आहे. बराच वेळ हे नाट्य सुरू राहिले, मात्र नंतर पोलिसांनी येऊन दोघांना ताब्यात घेतले असून यावेळी सय्यद यांनी घटनेविषयी अधिक माहिती दिली आहे.
इथं बसलो होतो झाडं असताना, झाडाला मला असताना समोरून ते दोघं मोटरसायकलवर आले आणि त्यांनी माझा बोकडा उचलून टाकला. याच्या मागं पण कमीत कमी माझी 2 वेळेस बोकडे चोरी झाली. 2 बोकडे चोरी जाऊन असताना मला तरी मला वाटतं शिर्डी शहरातील जेवढे पण शेळी चोरी असली झाली असेल टोटल यांनी चोरीला असावं असा माझा संशय. मोटरसायकलवर आले ते, त्यांची पोलिसांनी त्यांची मोटरसायकल व त्यांना ताब्यात दिला आहे मी आणि त्यांनी माझा बोकडा उचलून मोटरसायकलवर टाकला होता. मी स्वतः वैयक्तिक बघितलं. नवीन पिंपळ रोडला राहतो, हॉटेल साई संजीवनी समोर मी राहतो, त्याच्यासमोर माझं घर आहे आणि दोन बोकडे होते सोडलेले. मी झाडू मारणार होतो, त्यांनी बोकडा उचलून गाडीवर टाकलं. मी बघितलं, त्यांना धरलंय, धरून पोलीस त्यांच्या ताब्यात दिले त्यांना. त्यांची मोटरसायकल, त्यांच्याकडे भरपूर हत्यार होते, हातोडी, छनी, अजून पोगर बिगर भरपूर वस्तू आहेत, करवत पान, वेक्स पान वगैरे अशा 10-12 वस्तू आहेत त्यांच्याकडे. त्यांनी ते घेतले आणि त्यांना पोलीस स्टेशनला नेले.
भर रस्त्यावर अशा पद्धतीने जनावरे चोरण्याच्या घटना सुरू झाल्याने या भागात पाळीव जनावरे पाळणाऱ्यांनी आता आपल्या जनावरांची काळजी घेणे गरजेचे झाले आहे. या दोघांकडे दोरी आणि जनावर कापण्यासाठीचे हत्यार मिळून आल्याने जनावर चोरून त्यांचे मांस विकणारी ही टोळी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.
या बातमीबरोबरच बुलेटिनमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती. आणि